असल्या जेवायला.
समर्पण नारळ.
काय आहे? तर हॅलो गाईज, मी manthan patil तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन vlogमध्ये. तर गाईज, आज आहे आमच्या मंदिराची पूजा, म्हणजेच गिरोबा मंदिराची पूजा आहे आज. तर आता तिथेच जाणार आहोत आपण. तर तुम्हाला दाखवेन मी कशा प्रकारे मंदिर बनवलं आहे यावर्षी आणि पूजा होते ती. आलोय आता मंदिरात. तर गाईज, आता आलोय मंदिरात ना घरी. तर आता चाललोय शेडुंगला वडापाव खायला. भूक लागलेली खूप, घरी काही बनवलं नाही अजून, रेडी नाही आहे. गाईज, शेडुंगला आलतो वडापाव खायला. तर गाईज, आता आलोय आपण घरी. तर आता थोड्या वेळात परत जाऊ मंदिरात. रुद्र येतं आता नाही आला आपल्याला.
नदी किनारी पाण्यात छबी, देवळाची किती दिसतय भारी, देवळाची किती दिसतय भारी, देवळाची किती दिसतय भारी. पाहुनी मन हरपून जाई, दृश्य असं हे पाहिल्यावरी, दृश्य असं हे पाहिल्यावरी, दृश्य असं हे पाहिल्यावरी. नवसाला पावतय गिरोबा आमचा देव असा सत्वर. रवींद्र चिखले गावात शोभून दिसतई गिरोबा देवाचा मंदिर. चिखले गावात शोभून दिसतई गिरोबा देवाचा मंदिर. चिखले गावात शोभून दिसतई गिरोबा देवाचा मंदिर.
असल्या जेवायला
समर्पण नारळ.
आहे तिथे बघू शकता तुम्ही.
सबस्क्राईब करा मंथन vlogला. सबस्क्राईब.
तर गाईज, आत्ताच दर्शन झालंय.
तर काही आता दर्शन झालंय, आता चाललो घरी. स्नोपी, स्नोपी ये. हा बघा स्नोपी आमचा. स्नोपी, स्नोपी गप. हा बघा शांत आहे खूप. काय आहे? पक्का शांत आहे. बस. अरे बाबू, काय केस उरवतं नुसतं अंगावर. स्नोपी हे गप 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 बसला घालते. कर अनबॉक्स कर.
तर काय अनबॉक्स करत आहे.
तर ही रुई, हिचा पण यूट्यूबवर चॅनल आहे, हिचा पण यूट्यूबवर चॅनल आहे.
हा, अंडा बनवायचा.
काय आहे?
अंडा बनवायचा.
अंडा बनवायचा कुकर.
मना करता का तुझा हे करताय?
माझा मी पिंक कलरचा कुकर. तो येईल आता काय माहिती. परवा परवा आहे.
यो बॉक्स नीट ठेवावे, रिटर्न पण करण्यात येते.
परवा नाही.
हो, कशाला पाहिजे?
अरे असं वाटतं की दादानी ऑर्डर केले का काकीने ऑर्डर केले?
ऐकूचे मग.
अरे
अरे हिने का आणले दाखवायला म्हणा. काय आहे तो?
यामध्ये सगळं टेप, नुसतं टेप घुसरलेली असतं.
हे काय आहे ते मला तर माहित नाही.
यो जास्त ब्युटिफुल तिकडचा.
टेप आहे का ते? बाबो.
100 आहे पूर्ण. ही जास्त ब्युटिफुल आहे पण.
ए राई, हाय कर हाय.
राई तू पण आले.
तर गाईज आता फ्रेश झालोय, मंदिरातनं आलेलो.
पूर्ण आमची फॅमिली आता वाजले 8, निघायचं होतं आम्हाला 7ला, म्हणजे 7चा टायमिंग दिलेला, पण आता वाजले 8 नाही.
करा. स्टॉप करा. का आला तुला? अरे तू रिमोट तर तुझ्या जवळ आहे ना? मग रिमोट तर त्याच्याजवळ आहे, तरी पण करता का आम्ही बदलवतो. लाव व्हिडिओ लाव.
भावांनो, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल
Manthan Patil.
अरे काय कुठलं पण लावता का?
काय रे केवल बदलव.
अरे मी ना मला तर बघायचे.
आता काय आला तुझ्या का तरी मोठे बघ.
काय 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 दाखवतात?
अरे आपाप जपतो वाटतं, जादू आहे. काय केवल लावत? हय. अरे काय रे केवल,
इथले.
तू काय पण लावतो तो. माहित नाही काय पण लावतो नुसतं केवल. आजचा ब्लॉग इतकाच, परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.